राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
इंस्टाग्रामच्या आधारे दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या तरुणांना पकडले. पिंपरी चिंचवड शहरात इंस्टाग्रामवरती कोयत्याचे फोटो टाकणाऱ्यांचा शोध घेत असताना खंडणी विरोधी पथकाला माहिती मिळाली की सध्याची व्यक्ती जी आहे एका ठिकाणी दरोड्याच्या तयारीत आहे. लगेचच खंडणी विरोधी पथकांनी त्या ठिकाणी जाऊन सदर टोळीस दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या व्यक्तींना ताब्यात घेतले व त्यांच्याकडून कोयते, पायघण, मिरचीपूड, दोरी इत्यादी साहित्य पथकाने ताब्यात घेतले आहे. सध्या सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी रीलच्या माध्यमातून अनेक तरुण हातात कोयते, बनावटी पिस्तूल इत्यादी सोशल मीडियावर शेअर करतात. मात्र पिंपरी चिंचवड पोलीस अशा व्यक्तीवर करडी नजर ठेवून आहे. अशाच प्रकारे एका तरुणांनी आपल्या इंस्टाग्रामवरती हत्याराचे फोटो ठेवले होते. त्यातच शोध घेत असताना एका पेट्रोल पंपावरती दरोड्याच्या तयारीत असताना पोलिसांनी या दरोडेखोरांना अटक केली आहे.
तर काय सांगाल एकंदरीत काल अ, दरोडा टाकण्यापूर्वीच आपण या दरोडेखोरांना अटक केलेली आहे.
अ, माननीय पोलीस आयुक्त सो विनयकुमारजी चौबे सरांनी आम्हाला अ, आदेश दिले होते की सोशल मीडियावरती काही अ, घातक शस्त्रे घेऊन अ, मुलं किंवा अ, काही आरोपी ते काही व्हायरल करत असेल तर त्याच्यावरती वॉच ठेवून योग्य ती कारवाई करावी. त्या अनुषंगाने आम्हाला सोशल मीडियावरती काही अ, एक आरोपी अ, दोन कोयते हातात घेऊन असल्याचा फोटो आमच्या पाहण्यात आला. त्याचा आम्ही तपास करत शोध घेत आमची टीम नेमून अ, माहिती घेत होतो. त्या ह्यांचा शोध घेत असताना आमचे अ, पोलीस अंमलदार अ, गिरी गोसावी व नलगे यांना माहिती मिळाली की असे पाच सहा इसम असे अमुक अमुक अ, एका ठिकाणी एकत्र जमलेले असून ते एका अ, ह्याच्यावरती दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची त्यांना गोपनीय माहिती मिळाली असता आम्ही त्या ठिकाणी योग्य त्या काळजी घेऊन अ, तिथे सापळा रचला असता पाच ते सहा इसम एकत्र बसलेले असताना अ, मिळून आले. त्यांचे तिथे आम्ही त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यातले चार इसम आम्हाला ताब्यात मिळाले, दोन इसम पळून गेले. त्यांना आम्ही त्यांच्या ताब्यातून तिथं आम्हाला दोन कोयते, एक पालघन, मिरचीपूड, दोरी वगैरे जे साहित्य इतर त्यांच्याकडे मिळालेलं आणि त्यांच्याकडून माहिती मिळतं तिथे जवळच असलेल्या पेट्रोल पंपावरती दरोडा टाकण्याच्या तयारीत ते होते अशी एकदम आश्चर्यजनक माहिती मिळाली असता मग आम्ही त्यांना सर्व साहित्यानिशी ताब्यात घेऊन अ, पुढील अ, कारवाई केलेली आहे.
सर, एकंदरीत या आरोपीवरती किती गुन्हे, गंभीर गुन्हे आहेत का?
ये हे आरोपी आहेत, या, या आरोपींवरती रॉबरीसारखे गंभीर गुन्हे दाखल असून त्यातील एका इसमावर तर सात गुन्हे दाखल आहेत आणि दुसरा जो आहे त्याच्यावरही रॉबरीचा गुन्हा दाखल आहे. एकावरती अजून एकावरती एक गुन्हा दाखल आहे. त्याच्यातला दोन्ही इसम आहेत ते त्यांचे शोध आम्ही घेत आहोत.
एकंदरीत फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर वाढण्यासाठी हे आरोपी आरोपी असतील किंवा इतर तरुण जे असतील, हे सोशल मीडियावरती हत्यारांचा वापर करताना दिसत आहेत. अशा तरुणांना किंवा आरोपींना काय आवाहन कराल?
समाजामध्ये सोशल मीडियाचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होत आहे, परंतु त्याचा चांगला वापर न होता समाजातील काही मुले त्याच्यामध्ये विविध प्रकारचे हत्यारे घेऊन किंवा शस्त्र किंवा घेऊन ते रील्स बनवून ते समाजामध्ये एक प्रकारे दहशत निर्माण करत आहेत आणि त्या ठिकाणी त्याच्यावरती लक्ष ठेवण्याचे आम्हाला माननीय पोलीस आयुक्त सो विनयकुमार चौबे सर यांचे आदेश होते, त्यानुसार आम्ही त्याच्यावर पाळत ठेवली होती. अशा प्रकारचे रील बनवून व्हायरल करत असणारे इसमांना आणि मुलांना आमची वॉर्निंग आहे की यापुढे इथूनही पोलिसांची त्याच्यावरती करडी न करडी नजर असणार आहे आणि त्यावरती आम्ही लक्ष ठेवून असल्यामुळे असे काही व्हिडिओज, रील्स व्हायरल झाले तर त्यांच्यावरती आम्ही त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची आम्ही तयारीत आहोत.